मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईत एकवीस फिरत्या न्यायवैद्यक व्हॅन्सचं उद्घाटन आज झालं. नवीन फौजदारी कायद्याअंतर्गत भारतीय साक्ष अधिनियमामध्ये पुरावे जमा करण्यासाठी आणि साठवण्यासाठी काही नियम लागू केले आहेत. त्या नियमांना अनुकूल अशा फिरत्या व्हॅन्स तयार करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे, असं मुख्यमंत्री यावेळी म्हणाले. या व्हॅन्समध्ये न्यायवैद्यक तज्ज्ञाचा दर्जा असणारे वैज्ञानिक विश्लेषक आणि रासायनिक विश्लेषक असतील. तसंच पुराव्यांचा तपास करण्याची आवश्यक ती सर्व सामग्री या व्हॅन्समधील टूल किटमध्ये असेल. ही व्हॅन घटनास्थळी जाईल आणि त्या ठिकाणीच ते पुरावे जमा करून त्याच ठिकाणी तपासणी केली जाईल. तसंच ते पुरावे साठवण्यासाठी ब्लॉकचेन पद्धत तयार केली आहे, त्यामुळे कुणालाही या पुराव्यात काही बदल करता येणार नाही. त्यामुळं घटनेचा सबळ आणि वैद्यकीय पुरावा घटनास्थळीच आपल्याला मिळू शकेल. यामुळे गुन्हे उघडकीला आणण्यास आणि गुन्हेगाराला शिक्षा करण्यात यश मिळेल असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला.
त्यामध्ये एक सायंटिफिक अनालिस्ट आणि एक केमिकल अनालिस्ट, ज्यांना फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा आहे, त्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे, ते उपस्थित असणार आहे. आणि क्राईम सीनवर जाऊन पहिल्यांदा ते क्राईम सीन ताब्यात घेतील आणि तिथला जो काही एव्हिडन्स आहे तो एव्हिडन्स ते जमा करतील. याच्यामध्ये ब्लड सॅम्पल असेल, नार्कोटिकचं सॅम्पल असेल, एखाद्या स्फोटाचं सॅम्पल असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही एव्हिडन्स असतील, या प्रत्येकाचं जागेवर टेस्टिंग करण्याची किट आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारे आपल्याला अनेक केसेसमध्ये योग्य एव्हिडन्स नाही म्हणून जो काही क्रिमिनल सुटताना दिसतात तसं याच्यामध्ये होणार नाही. तर त्याच ठिकाणी या किट्सच्या माध्यमातून त्यांना त्याचा शंभर टक्के प्राथमिक जो काही आहे <clears throat> तो निष्कर्ष काढता येईल आणि अंतिम निष्कर्ष देखील काढता येईल.
राज्यात अशा एकूण दोनशे छप्पन्न फिरत्या न्यायवैद्यक व्हॅन्स तयार करण्यात येणार आहेत.